नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता बऱ्याच वेळा आपण ऐकतो की काही लोक म्हणतात की स्वामी समर्थ हे माझे गुरु आहेत, किंवा काही लोक म्हणतात की मी शंकर महाराजांना गुरु मानला आहे, तेच सगळं मला मार्ग दाखवतात. बऱ्याच लोकांना स्वामींनी संकेतही दिलेले आहेत किंवा स्वप्नामध्ये दृष्टांत दिलेला आहे. तर खरंच हे जे सद्गुरू आहेत तर हे परब्रह्म आहेत आणि हेच परब्रह्म आपले गुरु होऊ शकतात का? तर आजचा विषय हाच आहे की आपले सद्गुरूच हे आपले गुरु आहेत का? आता बघा, आपण मनुष्य देहात आहोत आणि मनुष्य देहामध्ये आपल्याला काळाचं वेळेचं बंधन असतं. त्याचबरोबर जर ह्या परब्रह्मापर्यंत जायचं असेल तर आपल्याला माहिती आहे की तेरा कोटी जप झाल्यानंतर प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या समोर उभा राहतो. आणि पण हे तेरा कोटी जप संख्या करताना जर मध्ये अडचण आली किंवा हे कसे करायचे, कुठला जप करायचा, ह्यासाठी आपल्याला गुरुची आवश्यकता असते. आणि म्हणून आपण जेव्हा मनुष्य देहात असतो तेव्हा आपण कर्मबंधनात असतो आणि कर्मबंधनामुळे, ह्या कर्मात असल्यामुळे आपल्याला एक गुरु हा लागतोच. म्हणजे बघा, आता साधं उदाहरण आहे की जसं आपण ऐकतो की देव हा प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही म्हणून त्यांनी निर्मिती कुणाची केली तर आईची केली. त्याचप्रमाणे जर आपल्याला त्या परब्रह्मापर्यंत जायचं असेल तर आपल्याला ह्या मनुष्य देहातला गुरुसुद्धा आवश्यक आहे, बरोबर की नाही? आता बघा, जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींना समाधी घ्यायची होती तर त्यांनी आधी काय केलं तर निवृत्तीनाथांची परवानगी घेतली. जेव्हा त्यांनी आज्ञा केली तेव्हा ते समाधी अवस्थेत गेले. त्यानंतर जेव्हा समाधी अवस्थेनंतर बराच काळ गेला तेव्हा ज्ञानेश्वर माऊलींच्या घशाला तिथल्या झाडाच्या ज्या मुळ्या होत्या त्या लागत होत्या आणि त्यामुळे त्यांचा जो प्राण होता तो प्राण वरती जाऊ शकत नव्हता आज्ञाचक्राच्या तिथपर्यंत. मग त्यांनी काय केलं तर चेतनेने आणि सूक्ष्म रूपाने त्यांनी आपल्या गुरूंना सांगितलं की ह्या मुळ्यांचा मला खूप त्रास होतोय आणि ह्या तुम्ही बाजूला करा. तर जेव्हा हे निवृत्तीनाथांना कळलं तर त्यांनी काय केलं, त्यांच्या चेतनेने आणि सूक्ष्मदेहाने योग साधनेने त्यांनी त्या मुळ्या बाजूला केल्या आणि त्याच्यानंतर त्यांचा जो प्राण होता तो आज्ञाचक्रामध्ये स्थिर झाला. तर इतकं गुरूंचं महत्त्व आहे. आणि म्हणूनच जरी तुम्हाला वाटत असेल की स्वामी समर्थ मला मार्ग दाखवतात तरीसुद्धा आपण मनुष्य देहामध्ये असल्यानंतर जर आपल्याला त्या परब्रह्मापर्यंत जायचं असेल तर आपल्याला किती काळ लागणार आहे हे माहिती नाही, किती जन्म घ्यावे लागणार आहे हे माहिती नाही. त्यासाठी जर आपण एक योग्य गुरु केला तर तो गुरु आपल्याला मार्ग दाखवतो की तुला हे हे करायचं आहे किंवा हा मंत्र जप कर, किती वेळा करायचा आहे, काय करायचं आहे, मग कुठं बसायचं आहे, हे सगळं आपल्याला मार्गदर्शन कोण करतं तर गुरु करतो. आणि म्हणूनच आपल्याला ह्या जन्मातसुद्धा गुरूंची तेवढीच आवश्यकता आहे, म्हणजेच मनुष्य देहातल्या गुरूंची आवश्यकता भासते. त्यामुळे साधकाने आणि भक्तांनी हे लक्षातच ठेवलं पाहिजे की जर आपल्याला अध्यात्मात पुढं जायचं असेल तर आपण गुरु केलाच पाहिजे. आता बघा, प्रत्येकाला अध्यात्मातच पुढं जायचं असं असेल का, तर नाही. असंही असू शकतं, एखादी व्यक्ती म्हणेल की मला अध्यात्मात तर नाही पुढं जायचं, पण आपले जे हिंदू धर्मातले सणवार आहेत किंवा कुलधर्म कुलाचार आहे किंवा कुलदेवीचं काय करायचं आहे ते मला जर माहिती नाही आहे तर त्यासाठी गुरुची आवश्यकता आहेच ना. मग तुम्ही तुमच्या गुरूंना विचारू शकता. आणि ह्या ज्या सगळ्या आपल्या चालीरीती आहेत, हे जे हिंदू धर्माचं आचरण आहे, तर हे सगळं परमेश्वर प्राप्तीचंच पाऊल आहे, बरोबर की नाही? आणि म्हणून ह्यासाठीही आपल्याला गुरुची आवश्यकता आहे. म्हणजे बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काय सांगितलं आहे की वर्षभरात आपल्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा झाली पाहिजे, होम हवन झालं पाहिजे, किंवा सप्तशतीचा पाठ असेल किंवा श्रीसुक्ताचा पाठ असेल, गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा रुद्राभिषेक असेल, तर ह्या सगळ्याची माहितीसुद्धा आवश्यक आहे आणि त्यासाठी सुद्धा गुरु लागतोच ना. त्याच्यामुळे अगदी आपल्याला अध्यात्मात काय किंवा आपल्या कुलधर्म कुळाचारासाठी काय गुरु हे आवश्यक आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण मनुष्य देहात असल्यामुळे आपल्याला मनुष्य देहातलाच गुरु आवश्यक आहे. आणि हो, खरं तर बऱ्याच जणांना परमेश्वर प्राप्ती झालीही असेल किंवा त्यांना परमेश्वराने दर्शनही दिलं असेल, पण हे अगदी क्वचित असतं. पण मग सर्वसामान्याचं काय, की ज्यांना परमेश्वराची प्राप्ती करायची आहे किंवा आपल्या चालीरीती माहिती नाही आहेत, त्या चालीरीती माहिती करून घ्यायच्या आहेत, तर त्यांच्यासाठीही गुरु आवश्यक आहे. चला तर आजचा विषय मी इथंच थांबवते. परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आणि हो, जर कुणाला गुरुमंत्र घ्यायचा असेल किंवा त्याविषयी अजून काही माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला नक्की संपर्क करा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. परत भेटू. स्वामी ओम.